Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
स्वखर्चातून लोकाभिमुख उपक्रम राबवणारे आदर्श व्यक्तिमत्व व आमदार अशोक बापू पवार यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे युवा उद्योजक एडवोकेट श्री सुदीप गुंदेचा. शिरूर तालुक्यातील राजकारण आणि समाजकारण असणारे गाव म्हणजे तळेगाव ढमढेरे. या गावातील सर्वसाधारण सामान्य व्यापारी कुटुंबातून आपल्या अपार मेहनतीच्या जोरावर तालुक्यातील राजकारण न करता समाजकारण करत गेले. त्याचबरोबर उद्योग व्यवसायामध्ये एक नामांकित व्यक्तिमत्व म्हणून ज्यांनी आपली ओळख अडचणीच्या काळात कार्यकर्त्यांना मदत करणारा समाजसेवक म्हणून केली. सर्वसामान्य नागरिकांना अडचणीच्या काळात आठवणारा, ज्यांची खऱ्या अर्थाने समाजसेवक म्हणून ज्यांची ख्याती आहे, अशी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि श्री संजय गांधी निराधार योजना शिरूर तालुक्याचे माजी अध्यक्ष एडवोकेट श्री सुदीप गुंदेचा यांचा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच पार पडला. उद्योग क्षेत्राबरोबरच राजकीय, कला, क्रीडा, शेती, व्यापार आणि पत्रकार अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. विशेष म्हणजे या वाढदिवसाच्या निमित्ताने तालुक्याचे आमदार अशोक बापू पवार यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक राजकीय व्यक्तींनी हजेरी लावली. नेहमी उद्योग व्यवसायाबरोबरच समाजभिमुख विकास कामांना सामाजिक भान जपत देणगीच्या स्वरूपामध्ये भरीव अशी मदत नेहमीच ते करीत असतात. सामाजिक बांधिलकीतून त्यांनी कोरोना काळात अनेक गरजूंना मदतीचा हात दिला, तर काही कोरोनाबाधित रुग्णांना उपचार घेणे शक्य नसताना त्यांनी स्वखर्चातून रुग्णांवर उपचार केले. तळेगाव ढमढेरेसह परिसरात गरजू शालेय मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी पुढाकार घेतला. पूरग्रस्त भागामध्ये शिरूर तालुक्यातून सर्वाधिक मदत पाठवून मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणजे सुदीप गुंदेचा. दिवाळी, रमजान, बाबासाहेब आंबेडकर जयंती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अशा सणासुदीच्या दिवसांमध्ये कुटुंबांची आर्थिक परिस्थिती नाजूक असणाऱ्या कुटुंबियांना मदतीचा हात म्हणून मिठाई वाटप, कपडे वाटप असे विविध उपक्रम त्यांचे कौतुकास्पद आहे. सामाजिक बांधिलकीतून आणि आमदार अशोक बापू यांच्या माध्यमातून परिसरातील रस्ते, डीपी लाईट, वृक्षारोपण, शालेय क्रीडा स्पर्धा आणि सभामंडप असे नाविन्यपूर्ण उपक्रम देखील त्यांनी राबवले आहे. श्री सुदीप गुंदेचा यांना आमदाराचे कट्टर समर्थक म्हणून तालुक्यात आणि तळेगाव ढमढेरे आणि संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये ओळखले जाते. आर्थिक मदतीचा हात देखील त्यांनी पुढे केलेला आहे. त्यांच्या या सामाजिक कामांमुळे सामाजिक भान जपणारा योद्धा म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे.
हेच ओळखून तालुक्याचे आमदार अशोक बापू पवार यांनी त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकपदी विराजमान होण्याची संधी दिली. तसेच त्यांच्या कामाचा आलेख वाढत गेल्यामुळे पुढे त्यांना श्री संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षपदी निवड झाली. असा हा हरहुन्नरी कार्यकर्ता त्यांची संपूर्ण तळेगाव परिसर आणि जिल्हा परिषद गटात ओळख निर्माण झाली. त्यांनी आपला वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरा केला. या समाजसेवकाला जनतेच्या माध्यमातून तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गटातील मतदारसंघातून मोठा पाठिंबा मिळत असून येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक लढवावी अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. शिक्रापूर प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.